129 रुपये किलो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी आलो आहे अमेनोरा मॉलमध्ये आणि आज आपण बघणार आहोत की मॉलमधले भाजीपाला काय आहे, कोणते कोणते भाजीपाला आहे अवेलेबल असतात मॉलमध्ये आणि त्याचे काय रेट असतात, शेतकऱ्यांचे रेट जे आहे ते रेट असतात का कोणते वेगळे रेट असतात, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नाही करा, कारण की इथं आम्ही मॉलमध्ये कॅमेरा अवेलेबल नसतो, तरी पण आज आपण गपचूप गपचूप व्हिडिओ काढत आहोत. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर पहिलं तर आपण तुम्हाला मी दाखवतो, मी भूक लागली म्हणून खायला घेतलं आहे 200 रुपयाचं आहे एक ग्लास कोक आणि हे बटाट्याचे चिप्स आणि बर्गर 200 रुपयाला घेतला आहे. आपल्याकडे वडापाव खाल्ल्याच्या 220 रुपयाचे तर फक्त पोट भरलं असतं. जाऊ द्या, घेतलं तर खाऊ आता. मी शोधत आहे कुठं भाजीपालाचं हे आहे, डीमार्ट आहे, तिथे जाणार आहे मी, बघूयात. तोपर्यंत तुम्ही मॉल बघा, एकदम क्लास आहे. इथे जाधव बसले, कोणाला भविष्य बघायचं असेल तर. हे बघा, इथं कोणते संत्रे आहेत, कसले संत्रे आहेत, भंगार भंगार. 129 रुपये किलो. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितले. आता मला इथं मी व्हिडिओ काढले होते, सगळे शूट केले होते. तुम्हाला मी तीनच व्हिडिओ का दाखवत आहे, कारण मी पुढचे सगळे व्हिडिओ शूट केले होते. ते शूट केले व्हिडिओ मित्रांनो मी त्यांनी जेव्हा शूट करत आहोत त्यांनी बघितलं डीमार्टमध्ये आणि बघितलं त्यांनी मला डिलीट करा सांगितले. माझ्याकडे आले, मला बोलले ते डिलीट करा, तर मी डिलीट केले आणि 3 व्हिडिओ होते असे ते राहिले होते साईडला. त्यांनी ते थोडंसं मी हे केलं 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 म्हणलं, 3 व्हिडिओ ठेवले आणि 3 व्हिडिओ मित्रांनो ते बघा. मित्रांनो, संत्रा हा जळाला पडाला मित्रांनो, तो संत्रा 129 रुपयाला विकत आहे आणि जे खरबूज आहेत ते 100 प्लस विकत आहे. आणि त्याने शेतकऱ्याकडून जे माल घेतला असेल मित्रांनो, ती माल फक्त आणि फक्त 10 रुपये 15 रुपये किलोने घेतला असेल आणि तिकडे 100 रुपये प्लस विकू राहिले मित्रांनो. हे शेतकऱ्यांचं किती हे म्हणायचं, दुर्भाग्य म्हणायचं की जे लोक आयतं फक्त खुर्चीवरती बसून मॉलमध्ये मांडून त्याला पॅकिंग करून रॅपिंग करून ते 100 प्लस विकू राहिले. 10 रुपयाची गोष्ट ते 90 म्हणजे 90 रुपयांना भागावून राहिले मित्रांनो. आणि तुम्हाला मी अजून पण पालेभाज्या सांगणार आहे मित्रांनो, कोणत्या कोणत्या अवेलेबल होत्या. आता मित्रांनो जे पालेभाज्या होत्या मित्रांनो, कारले हे 84 ते 84 रुपये किलो होते मित्रांनो. आता मित्रांनो तिथं कसं असतं मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याकडे गेले की 85 रुपये किलो असलं तरी माझं 80 रुपयाने द्या, 80 रुपयाने घेतात. पण तसं मॉलमध्ये नाही होत मित्रांनो. तुम्ही 84 रुपये गेला तर 84 रुपये तिथं द्यावं लागतात, एकही रुपया तिथं कमी होत नाही. आणि मित्रांनो नंतर टोमॅटो बघितले मित्रांनो, टोमॅटो होते 35 रुपये किलो. म्हणजे टोमॅटो आता सध्याला चालू आहे आपल्याकडे 10 रुपये किलो, पण मॉलमध्ये आहे 35 रुपये किलो. त्यानंतर वांगी होते मित्रांनो, वांगी तुम्ही गेस करा मित्रांनो किती असतील तिथं आणि कमेंटमध्ये नक्की खाली लिहा. त्यानंतर पुढचं बघितलं मित्रांनो, तिथं शेवग्या शेंगा होत्या मित्रांनो. शेवग्या शेंगा होते जवळजवळ काहीतरी 74 का 75 रुपये किलो. आता मित्रांनो त्याने जरी मोबाईलमधले फोटो डिलीट केले असेल तर माझ्या डोळ्यामधले फोटो त्याने डिलीट केले नाही, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. शेवगा होते 74-75 रुपये किलो, म्हणजे 2-3 टाईप शेवगा होता तिथं, छोटा मोठा, तर तिथे रेट त्याच्यानुसार कमी होते. आणि मित्रांनो टरबूजाचे भाव बघितले मित्रांनो, टरबूज होते जवळ काहीतरी 27 का 26, हां 27 रुपये किलो हे टरबूज होते. आता टरबूजा रेट काय चालू आहे आपल्याकडे, फक्त 6 रुपये 7 रुपये 8 रुपये टरबूज रेट चालू आहे, पण तिथं चालू आहे 26-27 रुपये किलो. आता मित्रांनो 26-27 किलो आणि टरबूज जवळजवळ 1.5-2 किलोचा असतं मित्रांनो. ते टरबूज 50 रुपये जातं आणि आपल्याकडे टरबूज 15 रुपये जातं मित्रांनो. हे बघा किती मोठा फरक आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला जर माल विकता येत असेल तर तुम्ही डायरेक्ट मॉलमध्ये जा आणि मॉलमध्ये तो माल विका मित्रांनो. आणि जर तुम्हाला जर बसून विकता येत असेल तर बसून विका. हे खूप तिथं मॉलमध्ये जर गेलं तर मॉलमध्ये खूप जास्त महागाई आहे आणि माहीत नाही लोक शेतकऱ्याकडून चांगला फ्रेश माल घ्यायला तिथं तो माल घेतात. आणि मी याच्या आधी व्हिडिओ टाकला मित्रांनो पुण्यामधल्याच भाजीपाल्याचा, पालकचा मित्रांनो. तिथं जी पालक होती मित्रांनो मी बघितली होती शेतामध्ये, खूप सारं होतं, 2 एकर जवळजवळ ती पालक होती. आणि 2 एकरामध्ये मित्रांनो काय होतं, ती पूर्ण गटारं वाहून यायची, पुण्याची शहराची पूर्ण गटारं वाहून येते. आणि ती गटारं वाहून आली की ते पाणी गटाराला पाणी काढतात आणि ती विहिरीत सोडतात आणि नंतर जसं लागेल तसं ते विहिरीतून ते पालकला पाणी देतात. म्हणजे बघा मित्रांनो, जे गटारीचा भाजीपाला आहे तो तुम्ही पुण्यामध्ये लोक खातात आणि आमच्यासारखे गावाकडचे लोक ते शुद्ध आणि मस्त स्वच्छ पाण्याचा भाजीपाला खातो, त्याच्यामुळे आम्ही निरोगी आहेत. पण आमचा भाजीपाला जर पुण्यामध्ये आला तर त्याला भाव राहत नाही, पण पुण्यामधला जर भाजीपाला पुण्यामध्ये विकायला गेला किंवा मॉलमध्ये विकायला जातो तर तिथं खूप हायेस्ट त्यांना भाव भेटतो. आणि हे पुण्यातील लोकांना दुर्भाग्य आहे की त्यांना दूर गटरीचा भाजीपाला खायला भेटतो. आणि मित्रांनो हे होते भाव. आणि तुम्हाला मी ते 3 व्हिडिओ तुम्हाला मी दाखवू शकतो आणि त्याच्यावरती तर माझ्याकडे व्हिडिओ तर नाहीच आहे. आणि माझ्या मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ, कारण मी गपचूप गपचूप व्हिडिओ काढला होता, त्याच्यामध्ये माझा मोबाईल पण जाऊ शकता गेला असता. त्यामुळे मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल, स्किप नसेल केला, मध्ये तुम्ही पळवलं असेल, त्यासाठी तुम्हाला धन्यवाद. आणि मित्रांनो शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.